सर्वांना गुड आफ्टरनून आहे, सर्वांना नमस्कार आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज दिनांक 14 जून 2024 आणि या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या साहाय्यानं निफ्टीचं पोस्ट मार्केट अनालिसिस करणार आहोत. आज आपण या ठिकाणी ऑप्शन चेनबद्दल या ठिकाणी सकाळी लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये, लाईव्ह मार्केटमध्ये जे काही डिस्कशन केलो, अगदी मार्केट डॉट टू डॉट तशाच पद्धतीनं चाललं का, हे चाललं की नाही चाललं हे तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगणं बेटर राहील. आणि या ठिकाणी आता आपल्याला करायचं आहे आजच्या निफ्टीचं पोस्ट मार्केट अनालिसिस. तर या लाईव्ह स्ट्रीमिंगला कोण कोण या ठिकाणी पाहते एकदा कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा, कोणी कोणी स्ट्रीमिंग जॉईन केलेलं आहे. सध्या मार्केट चालूच आहे, 2 वाजून 44 मिनिटाचा वेळ इथं झालेला आहे. ठीक आहे. nifty कुठे आहे सध्या? UR extension of resistance, Nifty extension of रेजिस्टन्सला आहे. माझा आवाज येतोय सर्वांना? तुम्हाला सकाळी सांगितलं होतं की निफ्टीचा प्रोबेबल बॉटम आणि टॉप कोणता कोणता असणार आहे, कसा असणार आहे. ठीक आहे, सकाळी आपण त्याची चर्चा केलेली आहे. चला मग या ठिकाणी आज आपण काय शिकणार आहोत लक्षात ठेवा. हे पोस्ट मार्केट अनालिसिस आहे. ठीक आहे, हे पोस्ट मार्केट अनालिसिस हे फक्त आजच्या दिवसापुरतं मर्यादित नाही. असे सिनॅरिओज मार्केटमध्ये भविष्यामध्ये वारंवार येत असतात, रिपीट होत असतात. तर या सिनॅरिओचा फायदा डेफिनेटली तुम्ही तुमच्या ट्रेडिंगमध्ये करू शकता आणि तुमच्या ट्रेडिंग कौशल्यांना एका नवीन उंचीवर घेऊन जाऊ शकता. हिंदू राष्ट्र, गुड आफ्टरनून सर. चला तर या ठिकाणी आपण काय शिकणार आहोत?
या पोस्ट मार्केट अनालिसिसमध्ये निफ्टीच्या या आजच्या पोस्ट मार्केट अनालिसिसमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये आपण ऑप्शन चेनच्या नजरेतून निफ्टीच्या भविष्यातील दिशा आणि त्याचे परिणाम कसे वाचायला हवेत ते आपण इथे शिकणार आहोत. तुम्हाला मी मगाशी सांगितलं की हे पोस्ट मार्केट अनालिसिस फक्त आजच्या दिवसापुरतं मर्यादित नसून असे सिनॅरिओज मार्केटमध्ये जेव्हा जेव्हा येतील तेव्हा आपणाला याचा आपल्या ट्रेडिंगमध्ये नक्कीच फायदा होणार आणि आपल्या मधील ट्रेडिंग स्किल्स सुधारणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही. आणि आपल्या ट्रेडिंग स्ट्रॅटेजीला आणखीन अधिक धारदार बनवण्यासाठी आणि बाजारातील चढउतारांचा अचूक अंदाज घेण्यासाठी या ॲनालिसिसचा वापर कसा करावा ते आपण पाहणार आहोत. आपल्या ट्रेडिंग कौशल्यांना नवीन उंचीवर नेण्यासाठी आजच्या या सत्रामध्ये सहभागी व्हा आणि बाजाराच्या गतिशीलतेचा जरूर लाभ घ्या. आपल्या ट्रेडिंग यात्रेत आपल्याला साथ देण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर आहोत. आपल्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आम्ही आपल्या ट्रेडिंग स्किल्सला वाढवण्यासाठी आम्ही येथे आहोत. चला, फारसा वेळ न घालवता आजच्या पोस्ट मार्केट ॲनालिसिसला सुरुवात करूया अगदी धुवाधारपणे. ओके, चला nifty आपणाला या ठिकाणी निफ्टीची ऑप्शन चेन काढायची आहे, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये हिस्टॉरिकल डेटा आपणाला आता पाहायचा आहे. हिस्टॉरिकल डेटापासून सुरुवात करूयात. सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपणाला कुठे दिसतोय बघा. सपोर्ट आणि रेजिस्टन्स 23,400 ह्या एका स्ट्राईक प्राईसवर. किती वाजता? 9:15. सपोर्ट कसा आहे? सपोर्ट स्ट्रॉंग आहे का? बिलकुल नाही. सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे, हा निश्चित आहे. रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे, ठीक आहे. Resistance weak towards top, support weak towards bottom या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, ठीक आहे. चला पुढं पाहूयात. हा सपोर्ट इथे स्ट्रॉंग दिसतो, resistance weak towards top, support strong आणि रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे. सपोर्ट स्ट्रॉंग आणि रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप. मग अशा वेळेस हर बॉटमचे खरेदारी बनते. कुठून? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट किती व्हॅल्यू आहे? 23,387. nifty तेव्हा कुठं आहे? 23,424ला. लक्ष देऊन ऐका आता सर्वांनी. 23,424ला, 23,424ला या ठिकाणी आपणाला वाट पाहावी लागेल. 23,424 म्हणजे nifty तेव्हा सकाळी या ठिकाणी ही पहिली कॅन्डल आहे निफ्टीची, हे तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. ओके, मग आता पुढं काय भैया, पुढं काय?
रेजिस्टन्स इथं शिफ्ट झालेला आहे. रेजिस्टन्स 23,000, रेजिस्टन्स 23,400वरचं आहे. व्हॉल्यूम इथं शिफ्ट झालेले आहे. हा रेजिस्टन्स आता आपल्याला या ठिकाणी कसा समजायचा, या सर्व गोष्टीची आपण लाईव्ह मार्केटमध्ये चर्चा केली. सपोर्ट स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स या ठिकाणी आपल्याला दिसतोय स्ट्रॉंग. हळूहळू हळूहळू याची सॉरी रेजिस्टन्स दिसतोय वीक टुवर्ड्स टॉप. हळूहळू रेजिस्टन्सच्या WTTची पर्सेंटेज या ठिकाणी घटत गेली, म्हणजे व्हॉल्यूमची पर्सेंटेज घटत गेली आणि तो रेजिस्टन्स झाला स्ट्रॉंग. ओके, रेजिस्टन्स झाला स्ट्रॉंग. मग आता अशा कंडिशनमध्ये मार्केटची रेंज कुठून कुठंपर्यंत, बरोबर ना? अशा वेळेस मार्केटची रेंज कुठून कुठंपर्यंत, EOS -1पर्यंत. का? कारण WTT असलेला रेजिस्टन्स या ठिकाणी आपल्याला स्ट्रॉंग होताना दिसतोय EOS -1पर्यंत. EOS -1ची व्हॅल्यू किती आहे? EOS -1ची व्हॅल्यू ही आहे 23,315. 23,315 ही EOS -1ची व्हॅल्यू आहे. चला पुढं पाहूयात. सपोर्ट आता रेजिस्टन्स झाला स्ट्रॉंग, सपोर्ट हळूहळू वीक टुवर्ड्स बॉटम होताना आपल्याला इथे दिसतो. सपोर्ट स्ट्रॉंग आणि सॉरी सपोर्ट WTB आणि रेजिस्टन्स म्हणजे WTT असलेला रेजिस्टन्स स्ट्रॉंग होणे म्हणजे हे काइंड ऑफ ब्लडबाथ सिनॅरिओ आहे, काइंड ऑफ ब्लडबाथ सिनॅरिओ आहे. मग अशा केसमध्ये आपण EOS -1वरून तिथं आपण कॉल ऑप्शन बाय करू शकत नाही, बुलिश ट्रेड आपण घेऊ शकत नाही. ठीक आहे, अशा सिच्युएशनमध्ये आपण बुलिश ट्रेड घेऊ शकत नाही. आता पुढं खूप मजेदार या ठिकाणी सिनॅरिओज बनत गेले. हा जो सपोर्ट इथे WTB झाला होता, त्यानंतर तो सपोर्ट स्ट्रॉंग झाला, तेही आपण लाईव्ह मार्केटमध्ये पाहिलं. 9:32, 9:55, support weak towards bottom. बघा सपोर्ट इथे weak towards bottom, resistance strong आहे. जो WTT असलेला रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला आणि सपोर्ट इथे वीक टुवर्ड्स बॉटम झाला, म्हणजे काइंड ऑफ ब्लडबाथ सिच्युएशन होती. हळूहळू हळू हा सपोर्ट स्ट्रॉंग झाला. थोड्या वेळासाठी हा सपोर्ट WTB झाला होता आणि लाईव्ह मार्केटमध्ये आपण हे पाहिलेलं सुद्धा आहे. जर कोणी लाईव्ह स्ट्रीमिंग अटेंड केलेली नसेल सकाळची, तर आता जरूर तुम्ही तो व्हिडिओ पाहावा. रेकॉर्डेड व्हिडिओ आहे, खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. हळूहळू सपोर्ट इथे काय होत गेलेला आहे, स्ट्रॉंग झाला. सपोर्ट आता strong, resistance shifted from टॉप टू बॉटम का रेजिस्टन्स WTT असलेला रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला, WTT असलेला रेजिस्टन्स इथे स्ट्रॉंग झाला आहे. मग अशा वेळेस मार्केटची रेंज कुठून कुठंपर्यंत भैया, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स इथंपर्यंत मार्केट चालणार. ठीक आहे, या गोष्टीची आपण लाईव्ह मार्केटमध्ये चर्चा केली. हा डेटा असाच थोडा आपण थोडासा प्ले ठेवूयात, याला फॉरवर्ड करायचं नाही. या ठिकाणी रेजिस्टन्स कसा WTT झाला आणि मार्केट या ठिकाणी कसं कन्सॉलिडेट करते ते पहा. हा तुक्का नाही, लक्षात ठेवा, हा तुक्का नाही, गॅम्बलिंग नाही. मार्केट अगदी डॉट टू डॉट तशाच पद्धतीने इथं चालत असतं जसं या ठिकाणी डेटा येत असतो. ठीक आहे, ह्या डेटाच्या अनुषंगानं म्हणजे सपोर्ट आणि रेजिस्टन्स याच्या अनुषंगानं हे मार्केट चालत असतं. आणि दररोज आपण या ठिकाणी गेली 3 महिन्यापासून लाईव्ह स्ट्रीमिंग करतोय लाईव्ह मार्केटमध्ये. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला हळूहळू समजत आहेत. बघा सपोर्ट कसा झाला भैया, सपोर्ट स्ट्रॉंग झाला. रेजिस्टन्स कसं आहे, रेजिस्टन्ससुद्धा स्ट्रॉंग आहे. तो रेजिस्टन्स नव्यानं WTT झाला, किती वाजता झाला तेही सुद्धा आपण इथं पाहूयात. रेजिस्टन्स WTT झाल्यास काय होणार आहे, रेजिस्टन्स नव्यानं WTT झाल्यास जी काइंड ऑफ ब्लडबाथ सिच्युएशन होती ती आता या ठिकाणी संपणार आहे. आणि रेजिस्टन्स ज्या स्ट्राईक प्राईसवर WTT असणार आहे मार्केट तिथंपर्यंत म्हणजे त्याच्या अलीकडच्या डायव्हर्जनपर्यंत बुलिश असणार आहे, म्हणजे 23,450च्या डायव्हर्जनपर्यंत त्याची व्हॅल्यू 23,462 ही येत आहे. ठीक आहे, 23,462. मग मार्केट कुठंपर्यंत आलेलं आहे, 23,462. ही कॅन्डल बघा 23,462 65 हे त्याच्या आसपास डॉट टू डॉट ॲक्युरेट त्या पद्धतीनं हे चालतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं पाहूयात. 10-14 23,500वर या ठिकाणी वॉल्यूम कशी WTT होते ते आपल्याला पाहायचं, किती वाजता झाली. आणि जर मग ते स्टेट ऑफ कन्फ्युजन असेल तर ते पण आपल्याला या ठिकाणी पाहायचं. OI अगोदर खालून वर आला आणि नंतर या ठिकाणी बघा म्हणजे OI 23,400वरून 23,500वर आलेला आहे. अगोदर OI आलेला आहे बघा 96% OIच्या WTTची पर्सेंटेज इथं वाढत आहे. हाच OI 23,500वरून 23,400वर गेलेला आहे. ठीक आहे, आवाज येतोय माझा व्यवस्थित?
आता इथे पहा 99% OI आणि टाईम पण लक्षात ठेवा, 10:42, 10:42ला हा OI इथे शिफ्ट झाला. ठीक आहे. आता व्हॉल्यूम या ठिकाणी WTT कशी होती ते पहा आणि मग तिथून आपणाला टायमिंग काउंट करायचं आहे. शैलेशजी, मिडकॅपमध्ये आपण या ठिकाणी ठीक आहे, उद्यापासून पाहूयात, कारण कसं आहे, आपण सकाळी जी स्ट्रीमिंग केली फक्त निफ्टीचं अनालिसिस आपण केलं होतं आणि कसं आहे, आता ते झाल्यानंतर सगळं हे असं झालं म्हणून तसं झालं ते सांगणंही बरोबर नाही. लाईव्ह मार्केटमध्ये ज्या गोष्टीवर आपण चर्चा करतो त्या गोष्टी खूप मॅटर करत असतात. ऑफलाईन मार्केटमध्ये मार्केट संपल्यानंतर तर कोणीही सांगतं हे असं झाल्यास तसं. ठीक आहे, उद्यापासून आपण करूयात. उद्या तुम्ही मला लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये सकाळच्या nifty मिडकॅपबद्दल आठवण करून द्या. आज nifty मिडकॅपची एक्सपायरी आहे, मला माहिती आहे, तुमच्या भावना मी समजू शकतो. ठीक आहे. <clears throat> बघा 73%, 23,500वर 73%. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो nifty मिडकॅपबद्दल की त्याची क्लोजिंग कुठं होणार आहे, हे निफ्टीचं अनालिसिस होऊ द्या, मग आपण त्याच्यावर येऊया. ठीक आहे, एक्सपायरी आहे आज, त्याची क्लोजिंग कुठं होणार आहे डॉट टू डॉट तुम्हाला मी सांगू शकतो, त्याच्यामध्ये ती काय फार मोठी गोष्ट नाही. आपण पाहूयात, त्यालाही पाहूयात, nifty मिडकॅपला सुद्धा आपण पाहूयात. हे बघा 74.70%, 74.70%, 74.80%, 75%. किती वाजता भैया, किती वाजता? 11:05. म्हणजे या इथून 3 तासाच्या मध्ये त्याला या ठिकाणी ह्या व्हॉल्यूमला इथं पूर्णपणे शिफ्ट व्हावं लागेल, म्हणजे या रेजिस्टन्सला 23,500वर स्ट्रॉंग व्हावं लागेल. जर नाही झाला तर स्टेट ऑफ कन्फ्युजन होईल. मग स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये बाजार कुठंपर्यंत जाईल? 23,500चं जे काय डायव्हर्जन आहे 23,523पर्यंत जाण्याची क्षमता, कॅपॅसिटी त्याच्यामध्ये आहे. इथंपर्यंत कुठून? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून. हो जाईल, परंतु कुठून? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कुठं आहे? इथे. इथून आलं लक्षात, इथून ऑलरेडी एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला त्यांनी हिट केलेलं आहे, लक्षात ठेवा. इथून एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून म्हणजे हा जो असा एक ट्रेंड असणार आहे, लक्षात ठेवा. कुठून?
इथून आलं लक्षात, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून स्टेट ऑफ कन्फ्युजन 23,542पर्यंत आहे, इथंपर्यंत जायला पाहिजे डेफिनेटली. परंतु स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये या ठिकाणी त्याचं जे कर्म आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून जाण्याचं, त्याने ऑलरेडी त्या प्राईसला इथं हिट केलेलं आहे. ठीक आहे, आपली वेळ झालेली आहे म्हणजे 2:30 वाजेपर्यंत या ठिकाणी option chain dot to dot चालते. आता या ठिकाणी 11 वाजून 5 मिनिटाला हा सपोर्ट इथे, हा सॉरी हा रेजिस्टन्स इथे वीक टुवर्ड्स स्टॉप झालेला आहे 11 वाजून 5 मिनिटाला. म्हणजे बघा 12 वाजून 5 मिनिट, 1 वाजून 5 मिनिट, 2 वाजून 5 मिनिट, म्हणजे 2 वाजून 5 मिनिटापर्यंत या ठिकाणी या रेजिस्टन्सला क्लिअर होणं गरजेचं आहे कुठेतरी एका स्ट्राईक प्राईसवर. मग आपण 2 वाजून 2 वाजताचा या ठिकाणी टाईम टाकूयात आणि मग पाहूयात रेजिस्टन्स क्लिअर झालेलं आहे की नाही. रेजिस्टन्स आणखीन या ठिकाणी क्लिअर झालेलं नाही, म्हणजे 23,500 23,400ला सांगतोय की मी होतो रेजिस्टन्स, आणि 23,400 23,500ला म्हणतो की मीच आहे भैया सकाळपासून रेजिस्टन्स. या दोघांमध्ये भांडण चालू आहेत 11 वाजून 5 मिनिटापासून. ठीक आहे, मग हे डिसाईड करू शकत नाही, ठरवू शकत नाही की कोण होणार रेजिस्टन्स यांच्यामध्ये. म्हणून अशा केसमध्ये फायदा होतो यांचा, मार्केट जातं स्टेट ऑफ कन्फ्युजन कुठंपर्यंत आहे, इथंपर्यंत, तर मार्केट तिथंपर्यंत जाण्याची क्षमता ठेवतं. जर मार्केटनी त्याचं कर्म हे आज जर पूर्ण नाही केलं, उद्या ओपनिंगला त्याचं कर्म ते पूर्ण करतं, डेफिनेटली करतच करतं, त्याच्यामध्ये काही शंका नाही. हे मार्केट असं चालतं सपोर्टपासून रेजिस्टन्सपर्यंत आणि रेजिस्टन्सपासून सपोर्टपर्यंत. तर निफ्टीचं पोस्ट मार्केट अनालिसिसमध्ये आजच्यासाठी एवढंच, याच्या व्यतिरिक्त अनालिसिस करण्यासारखं दुसरं काही नाही. आणि मग हे प्रत्येक हे डायव्हर्जन आहेत, लक्षात ठेवा. हे डायव्हर्जन म्हणजे हे रिस्की बॉटम, हा सेफ बॉटम, आलं लक्षात. स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये आपण एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून काय करतो, बाईंग करतो, आलं लक्षात, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून करतो. परंतु या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हा सेफ बॉटम आहे, मार्केट तिथं आलेलं नाही. मग म्हणजे हा सिनॅरिओ बनल्यानंतर मग हा तुमच्याकडे एक बॉटम आहे, ज्या की बॉटमला ऑलरेडी त्या मार्केटने इथं हिट केलेलं आहे. आणि या लाईव्ह मार्केटमध्ये आपण निफ्टीचं पोस्ट मार्केट अनालिसिस करतोय अगदी डॉट टू डॉट ऑप्शन चेनच्या सहाय्यानं. जर याच्या व्यतिरिक्त ह्या ॲनालिसिस संदर्भामध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही बिंदास केव्हाही विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये. कमेंट बॉक्स 24 तास तुमच्यासाठी खुलीच आहे, बिंदास तुम्ही प्रश्न विचारू शकता. चला ठीक आहे, nifty मिड कॅपबद्दल शैलेजी विचारतायत. nifty मिड कॅप थोडंसं पाहूयात. nifty mid cap nifty मिड कॅपची आज एक्सपायरी सपोर्ट आणि रेजिस्टन्सची सुरुवात कुठून झाली ते आपल्याला माहिती नाही. ठीक आहे, आता सध्या आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं दिसतोय? रेजिस्टन्स दिसतोय इथे 12,050वर दिसतोय nifty मिड कॅप, बरोबर ना? nifty मिड कॅप 12,050वर या ठिकाणी आपल्याला दिसतोय त्याचा रेजिस्टन्स आणि चेंज पॉईंट्सचा हा जो कॉलम आहे कॉल साईडचा ग्रीन दिसतोय, म्हणजे याची जी क्लोजिंग आहे कुठं व्हायला पाहिजे? 12,066ला या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स या ठिकाणी क्लोजिंग व्हायला पाहिजे 12,066. आता कुठं ट्रेड करतोय तो? 12,064वर 55वर या ठिकाणी ट्रेड करतोय nifty मिड कॅप. तर आजच्या ॲनालिसिस कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. जर तुम्ही हा व्हिडिओ रेकॉर्डेड व्हिडिओ पाहत असाल तर अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, मग तुम्हाला या ठिकाणी निफ्टीचं जे काय आपण ॲनालिसिस इथं केलेलं आहे ते अगदी डिटेल डॉट टू डॉट समजेल. आशा करतो की तुम्हाला या ठिकाणी बऱ्याच गोष्टी लाईव्ह मार्केटमध्ये शिकायला मिळालेल्या असतील. आपण परत भेटूया मंडेला लाईव्ह मार्केटमध्ये. आजच्यासाठी सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.